बुलढाणा. सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील तांदुळवाडी येथील सरकारी कंत्राटदार हर्षल पाटील यांनी गळ्याला दोरी लावून आत्महत्या केल्यानंतर कंत्राटदारांच्या प्रलंबित देयकांचा प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित झाला आहे. गेल्या 2 वर्षांपासून कंत्राटदारांची कोट्यवधी रुपयांची बिलं दिली जात नसल्याने कंत्राटदार संघटना आणि कंत्राटदार आक्रमक झाले आहेत. बुलढाणा जिल्हा कंत्राटदार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सरकारी कंत्राटदार हर्षल पाटील यांच्या फोटोला श्रद्धांजली वाहून शांततेच्या मार्गाने आंदोलन करत जिल्हाधिकाऱ्यांना मागण्याचे निवेदन देण्यात आले. यावेळी सरकारकडून प्रलंबित देयके देण्याची प्रमुख मागणी बुलढाणा जिल्हा कंत्राटदार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली.
आज आमच्या संघटनेच्या वतीनं दिवंगत श्री हर्षल पाटील यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आम्ही सर्वजण एकत्र झालेलो होतो. तसेच जिल्हाधिकारी बुलढाणा यांना आम्ही आज निवेदन दिलं आहे की <clears throat> शासनाकडे थकबाकी असलेली रक्कम लवकरात लवकर कंट्रॅक्टर बांधवांना देण्यात यावी, कारण बजेटमध्ये जे अमाऊंट प्रोव्हिजन होत आहेत त्यासुद्धा क्वार्टरली 2 आणि 3 टक्क्याच्या वरती पैसे मिळत नाहीत. तर आमची सर्व सर्व कंट्रॅक्टर बांधवांची विनंती आहे की बजेटमधले अमाऊंट तरी कमीत कमी ज्या क्वार्टरली ज्या ज्या फेजमध्ये यायला पाहिजेत तेवढ्या 25%, 30%, 40%च्या हिशोबाने तरी कंट्रॅक्टर बांधवांना पैसे मिळणे आवश्यक आहे. त्याचं कारण असं आहे की आमच्या खालीसुद्धा ड्रायव्हर्स असतील, इंजिनियर्स असतील, त्यानंतर मोठी यंत्रणा एक कार्यान्वित असते, त्या यंत्रणेचे सुद्धा पगार करणं सुद्धा आमच्यासाठी अवघड गोष्ट होऊन बसलेली आहे. आम्हाला मिळत असलेली खडी असेल, सिमेंट असेल, इतर ज्या बांधकामासाठी लागणाऱ्या डांबर असेल, डिझेल असेल, पेट्रोल असेल, या सगळ्या गोष्टी बांधकामासाठी लागलेल्या सगळ्या साहित्याचे सुद्धा पुरवठादारांना सुद्धा आम्ही पूर्णपणे पेमेंट देऊ शकत नाही आहे. त्यामुळे एक मोठी साखळी, खालची जी साखळी आहे ती साखळीसुद्धा डिस्टर्ब होते आणि मजुरांना पेमेंट करण्याइतकी आमची आजची कंडिशन राहिलेली नाही आहे. तरी आमची शासनाला कळकळीची विनंती आहे की आपण लवकरात लवकर हे सर्व कंट्रॅक्टर बांधवांचे देणे द्यावे ही विनंती. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्य संपूर्ण महाराष्ट्र राज्यातली जलजीवन, इरिगेशन, PWD या सर्वांची मिळून जवळ 90,000 कोटी रुपये शासनाकडं थकीत आहेत कंत्राटदारांचे आणि ते 2 वर्षापासून अगदी थोड्या थोड्या म्हणजे 5%, 2%, 3% असे पैसे मिळत आहेत क्वार्टरली.
क्वार्टरली.
आणि या अनुषंगाने आमचा एक कंत्राटदार बांधव सांगलीचे हर्षल पाटील त्यांनी आत्महत्या केली. ही आत्महत्या करायची वेळ बाकीच्या आमच्या सारख्या लोकांवर येऊ नये म्हणून शासनाने याची तात्काळ दखल घेऊन आमची थकीत देणी लवकरात लवकर देण्यात यावी ही आमची संघटनेच्या वतीने शासनाला नम्र विनंती.